नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत सोयाबीनची चटणी. तर आता उन्हाळ्यात दिवसात ना अशी भाजी चपाती खाऊ वाटत नाही, मग तीच तीच आपली शेंगदाण्याची चटणी म्हणा किंवा जवसाची चटणी किंवा खोबऱ्याची चटणी, त्या त्या चटण्या खाऊन पण कंटाळा येतो. मग वेगळं काहीतरी आणि खरंच चवीला पण खूप छान लागते आणि पौष्टिक पण असते. तर चला तर मग आपण ही सोयाबीनची चटणी कशी करायची ते पाहूयात आपण. खूप साध्या सोप्या पद्धतीत होते, खूप कमी वेळात होते, जास्त सामान पण लागत नाही, घरात जे अवेलेबल असतं त्याच्यातच होते. तर इथे मी काय काय साहित्य घेतले ते तुम्हाला दाखवते. इथे ना मी सोयाबीन घेतलेले आहेत. आता तुम्हाला किती करायचे त्यानुसार तुम्ही घ्या. थोडं तेल घेतलेलं आहे भाजायला, आता एवढं तेल घेतलं पण एवढं लागणार नाही, याच्या निम्मच लागणार आहे. लसण, परत जिरे, मीठ, खोबरं सुकं आणि इथं तिखटासाठी लाल मिरच्या आणि आपल्या कलर यावा चटणीला म्हणून मी बेडगी मिरची घेतलेली आहे असे कलरसाठी. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही काश्मीरी मिरची टाकली तरी चालेल. तर आता ना आपण इथं कढई गरम करायला ठेवलेली आहे गॅसवर. आता आपण त्याच्यात सोयाबीन टाकूयात आणि ते ना कोरडे सुरुवातीला चांगले भाजून घेऊया आणि नंतर तेल टाकूयात आपण. तर सुरुवातीला एक तीस सेकंद कोरडे भाजूयात सोयाबीन. तर गॅस फुल करायचं नाही, असं बारीक गॅसवर किंवा मीडियम गॅसवर भाजायचं, त्याला डाग पडावेत असं. तर आता आपण भाजून घेऊया. आता खोबरं टाकूया आपण. खोबरं पण सुरुवातीला थोडंसं कोरडे एक तीस सेकंद भाजूया आणि नंतर तेल टाकूया आपण. तर आपण जेवढं तेल घेतलं त्यातलं निम्मच तेल लागणार आहे आपल्याला, आपण घेतलं आहे तेवढं पण फक्त एक पोहे खायच्या चमच्याने एक चमचाभर फक्त टाकायचं, जास्त तेल टाकायची आवश्यकता नाही. तर आता लसण, नंतर जिरे आणि तुमच्याकडे जर कढीपत्ता असेल तर तुम्ही कढीपत्ता टाकू शकता, पण माझ्याकडे नव्हता म्हणून मी टाकला नाही. तर आता हे चांगलं साहित्य डाग पडूस तर छान असं भाजून घ्यायचं. मी गॅस बारीक करायचा, पण फुल गॅसवर काय होतं व्यवस्थित भाजलं जात नाही आणि फक्त डाग पडतात त्याला, म्हणून बारीक गॅसवरच किंवा मीडियम गॅसवर चांगले एक पाच मिनटं त्याला परतून घ्यायचं चांगलं. तर आता ना आपण जे तिखटासाठी लाल मिरची आणि कलरसाठी जी बेडगी मिरची घेतली आहे ना ती पण टाकूया. तर बेडगी मिरची ना जर व्यवस्थित भाजली जाणार नाही असे टाकल्यास, म्हणजे तुकडे करून टाकायला पाहिजे होती, माझ्या नंतर लक्षात आलं म्हणून मी नंतर त्याचे तुकडे केले. तर आता आपण ना हे बेडगी मिरचीची ती व्यवस्थित त्याला डाग पडले जाणार नाहीत, नीट भाजली जाणार नाही, हे नंतर लक्षात आलं म्हणून मी त्याचे तुकडे केले नंतर. आणि तुमच्याकडे जर बेडगी मिरची नसेल तर तुम्ही आपलं जे किंवा लाल मिरची पण नसेल तर आपलं जे रेग्युलरचं लाल तिखट असतं का ते टाकलं तरी चालतं, किंवा तरी पावडर असेल तर ते टाकले तरी चालेल. पण माझ्याकडे होते अवेलेबल मिरच्या दोन्ही पण, म्हणून मी त्या टाकल्या. आणि मला थोडंसं आणखीन तेल टाकावं वाटलं म्हणून आणखीन किंचितसं टाकलं मी.
आणि छान अशी याला परतून घ्यायचं. तर उन्हाळी दिवसात खरंच खूप छान टेस्ट, वेगवेगळं तेच तेच भाजी खाऊ वाटत नाहीत, आता वेगळं काहीतरी असं वाटतं. मग त्या टायमिंगला अशी ही जर चटणी करून तुम्ही प्या पॅक बंद डब्यात ठेवली तर एक फ्रीजच्या बाहेर एक महिनाभर टिकते ही मिरची, खूप दिवस जाते, असं काही नाही की ती खराब होती अशी. तर आता आपण त्याला थंड करायला ठेवूया थोडे, पण माझ्याकडे एवढा वेळ नव्हता म्हणून मी पाच मिनटातच लगेच ते करायला पण घेतली. तर आता एवढी एकदम मिक्सरच्या भांड्यात बसणार नाही म्हणून दोन तीन बॅचमध्ये थोडी थोडी बारीक करून घेऊया. आणि याच्यात मीठ टाकायला पाहिजे होतं, मी पहिल्या बॅचला विसरले मीठ टाकायला, नंतर टाकलं मी मीठ, मी तशीच बारीक करून घेतलं, नंतर माझ्या लक्षात आलं. मग आता जे मीठ आहे ना ते वरून ते पहिल्या बॅचला वरून टाकते ना, तर राहिलेल्या बॅचला भांड्यातच मिक्सरच्या टाकते. आणि तुम्ही तुम्हाला जर जशी चटपटीत गोड थोडीशी आवडत असेल तर तुम्ही या स्टेजला साखर पण टाकू शकता किंवा आमचूर पावडर असेल तर ती पण टाकू शकता. पण माझ्याकडे आमचूर पावडर नव्हती आणि साखर मला नाही चटणीत गोड एवढं आवडत, तिखट चटणी छान लागते. तर मी काढून घेतली सर्व चटणी आपली मिक्सर वाटं. तर आता आपण याला एका बंदिस्त बरणीत काचाच्या भरून ठेवूया, एक महिनाभर टिकते फ्रीजच्या बाहेर. तर खूप छान लागते टेस्टला, तुम्ही नक्की करून पाहता उन्हाळ्या दिवसात. तर मग कसा वाटला व्हिडिओ माझा ते नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग कशी वाटली चटणी ती नक्की सांगा कमेंटमध्ये.